Mejwani Recipes. Mejwani रेसिपीजमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या साठवलेल्या साईपासून लोणी आणि तूप कसे बनवायचे हे बघणार आहोत. तर ही साधारण 15 दिवसांची साय मी घेतलेली आहे. त्या साईमधले 2 ते 3 चमचे एका मोठ्या पातेल्यात काढायचे आणि हँड बीटर किंवा मिक्सरनी थोडंसं आधी घोटून घ्यायचं. पाणी मिक्स करायचं नाही पहिले. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जवळजवळ पाऊण पातेलं भरेल इतकं थंडगार पाणी मिक्स करायचं. थंड पाणी ह्याच्यासाठी की जे आपलं लोणी निघणार आहे ते पटकन वरती येईल, ह्याच्यासाठी आपण थंडगार पाणी मिक्स करणार आहोत ह्याच्यामध्ये. मग आता जोपर्यंत लोणी तयार होत नाही, असं अलगद वरती येत नाही, तोपर्यंत हँड बीटरनी असंच बीट करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पांढरं पांढरं शुभ्र लोणी आलेलं आहे वरती आणि ते वेगळं करण्यासाठी असा झारा वापरू शकता किंवा तुम्ही हातानेही ते लोणी वेगळं करू शकता. हे वेगळं केलेलं लोणी मी आता ज्यामध्ये मी तूप बनवणार आहे त्यामध्येच हे लोणी मी आता ठेवणार आहे आणि अशा रीतीने 2-3 वेळा मी त्या झाऱ्यानी सगळं लोणी घेणार आहे आणि ते त्या भांड्यामध्ये साठवणार आहे. परत एकदा मी हँडबीटर चालवून उरलेलं लोणीसुद्धा जे काही निघेल ते घेऊन पातेल्यात ठेवणार आहे. अशा प्रकारे जी साय आहे माझी पूर्ण, त्या पूर्ण साईचं मी अशा प्रकारे लोणी काढून घेणार आहे. सर्वप्रथम बीटरनी लोणी काढताना, बीटरनी लोणी काढणे खूपच सोपं काम आहे, मिक्सरपेक्षा पटकन होतं बीटरनी लोणी काढून, त्याच्यामुळे मी बीटरचाच वापर करते. तुम्ही कसला वापर करता हे मला प्लीज कमेंट्समध्ये सांगा. दुसरीही कोणती तुमच्याकडे पद्धत असेल लोणी काढायची तर तीही मला ऐकायला. आता हे लोणी एकत्रित केलेलं जे ते मी मंद आचेवर गॅसवर ठेवलेलं आहे. लोण्याचं तुपात रूपांतर व्हायला साधारण एक 10 ते 12 मिनटं लागतात आणि तेही तुमचे लोणी केवढं आहे त्याच्यावरती डिपेंड आहे. सो आता तुम्ही बघू शकता लोण्याचा गोळा वितळून त्याचं आता तूप बनत आहे. असे बुडबुडे छोटे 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 उकळल्या पाणी उकळतो तसं झालेलं आहे हे आता मिश्रण आणि आता त्याचं तूप बनत आहे. ऑलमोस्ट झालेलं आहे आपलं तूप बनवून. गॅस बंद करते मी आणि ज्यामध्ये आपण तूप साठवणार आहोत त्यामध्ये एका गाळणीनी हे जे पातळ तूप आहे ते गाळून घेतलेलं आहे, जेणेकरून जो राहिलेला रेसिड्यू असेल तो गाळणीत साठेल आणि बाकीचं फक्त तूप आहे ते भांड्यात साठेल. मी असा मोठा डब्बाच शक्यतो करते. सो जसं जसं तूप बनेल तसं तसं मी ते त्या डब्यात साठवते आणि रोजच्या वापराला एका छोट्या डब्यामध्ये तूप काढून ठेवते. सो तूप आपलं बनवून तयार झालेलं आहे. खूप छान वास येतो आहे, घरच्या तुपाची चवही खूप चांगली लागते. सो तुम्ही नक्की करून बघा, खूपच सोपा अशी ही पद्धत आहे तूप करायची.
व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.